बघा, वर्ग 8चा आहे, चॅप्टर दुसरं, सराव संच 2.2. महत्त्वाचा आहे आणि खूप लांब आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होणार आहे. काळजीपूर्वक अभ्यास आहे. बघा, पहिला क्वेश्चन काय आहे आपल्याला दिलेला? योग्य पर्याय निवडा, choose the correct alternative. शेजारील आकृतीमध्ये जर रेषा एम ला समांतर रेषा एन असेल, एम ला समांतर रेषा एन असेल आणि पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढायची आहे. तेच in the adjoining figure if line M parallel line N and the transversal P, then find x. चार ऑप्शन दिले. बघा, आता याचं मी सोडून दाखवतो. सोल्युशन उकलमध्ये आता आपण अँगल शिकलो, कोन शिकलो, आपल्याला माहिती आहे हे आतले कोन आहे, ज्याला आपण आंतरकोन, इंटेरियर अँगल असं म्हणतो. <clears throat> मग काय, आणि आपण त्याचे गुणधर्म, प्रॉपर्टी पण शिकलो. आंतरकोनांची बेरीज ही किती असते? 180 अंश, बरोबर आहे. म्हणजे 3x अधिक एक्स बरोबर 180 अंश. आंतरकोन इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतो? इंटेरियर अँगल, बरोबर आहे. आपण आधी शिकलो. मग आता बघा, इथं काही नाही म्हणजे 1 म्हणजे 1 असतो. मग 3 आणि 1 किती? 3x अधिक 1x, 4x बरोबर 180 अंश. एक्सला 4 गुणेला आहे. बघा, हे गुणेला असतात. मग गुणेला असले तर उजव्या साईडला बरोबरच्या चिन्हाच्या गेल्यानंतर गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला होतात. म्हणजे एक्स बरोबर 180 अंश भागेला 4. मग आता 180ला 4न भाग द्या, 4 चूक 16, ती उरले 2 खाली, 4 पंच 20, म्हणजे एक्स बरोबर किती डिग्री आलं? 45 डिग्री, 45 अंश. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? सी. बघा, दुसरा आहे याच्यामधला. शेजारील आकृतीमध्ये रेषा जर रेषा ए ला समांतर रेषा बी आणि रेषा एल ही त्याची छेदिका आहे, म्हणजे ए ला बी समांतर, एल ही त्यांची छेदिका आहे. तेच in the adjoining figure if line A parallel line B and line L is a transversal, then find x. आता हीच आकृती मी सरळ करून दाखवतो. बघा, ही ए, ही बी, हे पॅरलल आहे.
आणि एल ही त्याची ट्रान्सवर्सल, बरोबर आहे. हा दिला आपल्याला 4x म्हणजे 4x आणि हा दिला 2x, बरोबर आहे. कोणची मापे दिलेली आहे त्याच्यावरून आपल्याला एक्सची व्हॅल्यू, एक्सची किंमत काढायची. आता बघा, या 2xचा हा जो अँगल आहे, हा जो कोन आहे, हा कोणचा कोन झाले, याला कुठला कोन म्हणतो आपण? विरुद्ध कोन, ऑपोजिट अँगल. हा नवीन आलेला आहे आपल्याला, लक्षात असू द्या. हा. मग परस्पर विरुद्ध कोन जे आहे, ऑपोजिट अँगल जे आहे, हे कसे असतात? सारख्या मापाचे. म्हणजे हा 2x आहे तर हा सुद्धा किती असणार आहे? 2x. हा 2x आहे तर हा काय असणार आहे? 2x. लक्ष द्या, बघा सोल्युशन कसं. 2x बरोबर बी, समजा याला आपण बी नाही, याला डी हे घेतलं समजा, suppose 2x is equal to D is equal to 2x. काय करू? विरुद्ध कोन, ऑपोजिट अँगल झालं. डी भेटला आपल्याला 2xचा. मग आता 4x अधिक 2x बरोबर किती? 180 अंश, कारण ते काय कोणचे कोन झाले? आंतरकोन, इंटेरियर अँगल. आपल्याला माहिती आहे आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 असते. मग आता 4x अधिक 2x किती झाले? 6x बरोबर 180. बघा सारखं एक्सला 6 गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला 180 अंश भागेला 6 भाग जाते. सायंत्रिक 18, 6 0 0, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली? 30 अंश, 30 डिग्री. बघा दुसरा क्वेश्चन आहे, सोबतच्या आकृतीमध्ये रेषा पी ला समांतर रेषा क्यू आहे आणि एस आणि टी ह्या त्यांच्या छेदिका आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्स आणि वायची व्हॅल्यू किंमत काढायची आहे किंवा कोन एक्स आणि कोन वायची किंमत काय आहे तेच. In the adjoining figure line P parallel line Q and line S and T are their transversal. Find the value of X and Y. बघा एकदम सोपी आहे सोल्युशन आपण मध्ये. पहिले एक्स काढायचा आपल्याला. आता काय करणार आहे आपण बघा, line P parallel line Q and T is their transversal.
तेच रेषा पी समांतर रेषा क्यू व टी ही त्यांची छेदिका आहे. टी ही त्यांची छेदिका आहे. मग आता इथं काय होईल बघा, कोन 40 अंश अधिक कोन एक्स बरोबर 180 अंश. हा एक नवीन आहे आपला रेषीय जोडीतील कोन. रेषीय जोडीतील कोन इंग्रजीवाल्यांनी टाकायचं अँगल इन लिनियर पेअर. आणि रेषीय जोडीतील कोनाचा मापांची बेरीज 180 असते. मग काय करू, हे 40 अंश जे आहे उजव्या साईडला गेले, बरोबर आहे, उजव्या साईडला गेले तर अधिकचे काय होतील रे, वजा, बरोबर आहे. मग कोन एक्स 180 मधून 40 गेले किती राहिले, 140. कोन एक्स काय भेटला आपल्याला 140. झालं, एक्सची व्हॅल्यू मिळाली. आता वायची, आता मी मगाशीच सांगितलं की 70चा हा, याला काही नाव द्या, सपोज आपण याला बी हे नाव देऊ. हा याचा विरुद्ध कोन, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल, हा 70 आहे तर हा किती असते, 70 अंश असते. मग आता काय करू बघा, line P parallel line Q and S their transversal, S त्यांची छेदिका. तेच रेषा पी समांतर रेषा क्यू व यस ही त्यांची छेदिका आहे किंवा छेदिका आहे. झालं. मग आपल्याला माहिती आहे कोन बी बरोबर 70 अंश. कुठला कोन आहे, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल, ज्याला आपण परस्पर विरुद्ध कोन असं म्हणू, म्हणजेच ऑपोजिट अँगल, विरुद्ध कोन. मग काय होईल आता बघा, मग कोन वाय अधिक कोन बी बरोबर 180 अंश. कुठले कोन तयार होतात, आंतरकोन. कुठले कोन होतात, आंतरकोन, इंटेरियर अँगल. आणि आंतरकोनांची बेरीज 180 असते. मग वाय बीचं तर माहिती आहे 70 अंश, हे 180 अंश. मग 70 तिकडे गेले, अधिकचे काय होतील, वजा, बरोबर आहे. 180 मधून 70 गेले म्हणजे किती राहिले, 110. अशा पद्धतीनं एक्स भेटला आपल्याला 140 आणि वाय या कोनाचे माप भेटले 110 अंश.
बघा, दुसऱ्या गणितामध्ये काय म्हटलेलं आहे की सोबतच्या आकृतीमध्ये रेषा पी ला समांतर रेषा क्यू आहे, एल ला समांतर रेषा एम आहे, तर ए बी सी या कोनाचे माप काढा. तेच line L parallel line M and line P parallel line Q, find the angles of A B C. आता बघा, याला आपण काय करू, सपोज डी हे नाव देऊ. पहिले बघा काय होईल, line P parallel line Q and L is transversal. मग काय घेतलं, P ला Q समांतर घेतली, L ही छेदिका घेतली. तेच रेषा P समांतर रेषा Q व L ही त्यांची छेदिका आहे. मग बघा आता काय होईल, कोन A अधिक कोन D बरोबर 180 अंश. कुठले कोन आहे, रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन, अँगल इन लिनियर पेअर झालं. मग आता इथं एक लक्षात द्या, इथं कोन D बरोबर 80 अंश. काय कारण आहे त्याचं, हे कुठले अँगल होता, करस्पॉन्डिंग अँगल सांगत, कुठले करस्पॉन्डिंग अँगल्स, संगत कोन. हे संगत कोन सारख्या मापाचे असतात, म्हणजे जेवढं 80चं माप आहे तेवढंच कोन डीचं पण माप आहे. म्हणजेच काय होईल मग, कोन ए जसाच्या तसा, डीच्या ठिकाणी हे 80 अंश लिहू आपण, इकडे 180 अंश, मग 80 तिकडे गेले, अधिकचे काय होते वजा, 180 मधून 80 अंश गेले, म्हणजेच कोन ए कितीचा भेटला आपल्याला, 100 अंश भेटला. हा झाला आपला अँगल ए, कोन ए.
बघा, इथं भेटला. आता बघा काय करू, रेषा एल समांतर रेषा एम व क्यू ही छेदिका घेऊ, क्यू ही छेदिका घेऊ. Line L parallel line M and Q is transversal. मग काय होणार आहे बघा, angle D is equal to angle B, angle D is equal to angle B. आता अँगल डीचं माप किती आहे? 80, म्हणजे बीचं सुद्धा किती आलं पाहिजे? 80 अंश. कशावरून? बाह्य व्युत्क्रम कोन. कोणचे कोन? बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे एक्सटेरियर अल्टरनेट अँगल आपण शिकलेलो आहोत. हा आणि हा बाह्य व्युत्क्रम कोन होतो. मग बाह्य व्युत्क्रम कोन सारख्या मापाचे असतात, म्हणजे जेवढं डीचं माप आहे तेवढं बीचं आहे. डी आहे 80 म्हणजे बी सुद्धा किती आहे? 80. बघा बी सुद्धा भेटला. आता राहिला आपला कुठला? सी. आता सी बघा, Line M parallel line L and line ML नाही घेता येणार आपल्याला, लाईन PP. बघा, line P parallel line Q and M is transversal. तेच रेषा पी समांतर रेषा क्यू व यम ही छेदिका आहे. मग आता यम ही छेदिका घेतली तर काय होतं रे बाबा? कोन बी बरोबर कोन सी. कारण काय आहे? कुठले कोन आहे ते? संगत कोन. संगत कोन म्हणजे कुठले? करस्पॉन्डिंग अँगल. करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे जेवढं कोन माप बीचं आहे तेवढंच कोन सीचं आहे. बी 80 आहे तर सी सुद्धा किती आहे? 80. अशा पद्धतीनं आपल्याला बघा ए भेटला 100, बी भेटला 80 आणि सी भेटला 80.
बघा, चौथा क्वेश्चन आहे. आधीचा तिसरा होता, नंबर टाकला नाही गेला, दोनच नंबर कंटिन्यू झाला होता. सोबतच्या आकृतीमध्ये काय म्हटलं? रेषा एला समांतर रेषा बी आहे, एल ही त्यांची छेदिका आहे. तर A line आहे, A parallel line B and L is the transversal. याच्यावरून एक्स वाय झेडची मापं काढायची. एकदम इझी आहे. बघा, सोल्युशन उपरमध्ये लिहून घ्या. काय आहे? रेषा ए समांतर रेषा बी व एल ही त्यांची छेदिका, एल ही त्यांची छेदिका. तेच line A parallel line B and L is transversal. झालं. मग काय झालं रे बघा, 100 अंश बरोबर कोन एक्स. कशावरून? कुठले कोन आहे ते? संगत कोन, करस्पॉन्डिंग अँगल्स. संगत कोन सारख्या मापाचे असतात, म्हणजेच कोन एक्स बरोबर किती भेटला? 100 अंश. झालं. आता बघा, कोन एक्स बरोबर कोन वाय म्हणजेच किती? 100 अंश. कशावरून? विरुद्ध कोन, ऑपोजिट अँगल किंवा vertically opposite angle, opposite angles म्हणजे अँगल वाय सुद्धा किती भेटला? 100 अंश. आपण त्यांच्या प्रॉपर्टी शिकलेला आहोत. त्याच्यानंतर बघा, आता now angle Y plus angle Z is equal to 180 degree. कशावरून? रेषीय जोडीतील कोन. कसे? रेषीय जोडीतील कोन, अँगल इन लिनियर पेअर. मग वायचं तर आताच काढलं आपण 100 अंश, झेडचं काढायचं जसंच्या तसं 180 अंश. 100 तिकडे गेले, अधिकचे काय होतील रे बाबा? वजा. मग 180 मधून 100 गेले म्हणजे राहिले किती? 80. झेड किती भेटला? 80. एक 100, वाय 100, झेड 80. अशा पद्धतीनं इथं हा क्वेश्चन आपला संपला. बघा, तुमच्या पुस्तकामध्ये इथे 105 आहे आणि माझं तिथं 100 घेतलं गेलं, त्याच्यामुळे माझे मापे ही आली. जर इथं समजा आता पुस्तकामधले 105 घेतले तर एक्स किती होणार तुमचा? 105 अंशाचा. जेवढा एक्स तेवढाच वाय, म्हणजे हा सुद्धा किती? 105 अंशाचा आहे. इथं 100 ठेवले तर तुम्हाला किती ठेवावं लागतील इथं बघा, इथं सोडून दाखवतो. इथं 100 ठेवले तर इथं 105 अंश अधिक कोन झेड बरोबर 180. हे तिकडे गेले अधिकचे काय होतील? वजा 180 वजा 105 अंश. कोन झेड बरोबर 5, इथं 7, म्हणजे अँगल झेड कोन झेड किती आलं? 75 अंश. हा, एवढं लक्षात ठेवायचं. आता मी 100 घेतलं तर 100 वरून सोडवलं, पण तुमच्या पुस्तकामध्ये 100च्या ऐवजी 105 आहे. 105 असलं तर एक्स 105चा, वाय 105चा आणि झेड 75चा होईल, एवढं लक्ष असू द्या. बघा काय म्हटलेलं आहे, सोबतच्या आकृतीमध्ये रेषा पीला समांतर रेषा क्यू ला समांतर रेषा एल, त्याच्यावरून एक्स या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे. Line P parallel line L parallel line Q. तर आता बघा एक्स या पूर्ण कोनाचं माप काढायचं आहे आपल्याला इथून इथपर्यंत. मग आपण काय करू, हे एवढं माप ए हा कोन घेऊ आणि एवढं माप बी हा कोन घेऊ, म्हणजे हा ए आणि बी मिळून काय होईल? पूर्ण आपला एक्स होईल. तर मग बघा रेषा पी समांतर रेषा एल, बरोबर आहे. तेच line P parallel line L आणि छेदिकेवरच ते आहे, ट्रान्सव्हर्सलवरच आहे. तर मग आता बघा कोन हा 40 अंशाला हा ए कुठले अँगल झाले? अल्टरनेट अँगल, म्हणजे अल्टरनेट अँगल म्हणजे कुठलं? अल्टरनेट अँगल म्हणजे व्युत्क्रम कोन, बरोबर आहे. म्हणजे कोन 40 अंश बरोबर कोन ए व्युत्क्रम कोन अल्टरनेट अँगल, बरोबर आहे. म्हणजेच अँगल ए किती मिळाला आपल्याला? 40 डिग्री, 40. तसंच line L parallel line Q, रेषा एल समांतर रेषा. मग याच्यामध्ये कोन बीला 30 अंश काय विरुद्ध कोन आहे, सॉरी अल्टरनेट अँगल विक्रम कोन आहे, म्हणजेच कोन 30 अंश बरोबर कोन बी. कुठला कोन? विक्रम कोन, अल्टरनेट अँगल. चला, म्हणजे इथं कोन बी सुद्धा किती मिळाला आपल्याला? 30 डिग्री, 30 झालं. मग आता बघा काय होईल. आता अँगल एक्स बरोबर कोन एक्स बरोबर कसा घेतला आपण? कोन ए अधिक कोन B, angle A plus angle B. मग अँगल ए किती आलेला आहे आपला? 40 डिग्री. बी किती आलेला आहे? 30 degree. 40 plus 30 is equal to किती? 70 डिग्री, 70 अंश. किंवा याला विधान 1 2 दिलं from equation first and second तरी येते. अशा पद्धतीनं इथं तुमची एक्सरसाइज संपली.